मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर शनिवारी पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य अखिल भारतीय विद्युत झोतातील ओपन फुटबॉल स्पर्धेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. पहिल्या दिवशी lucky star black cat Sangli आणि डायमंड फुटबॉल संघाने आपल्या पहिल्या सामन्यात विजयी सलामी दिली. सदरच्या स्पर्धेत महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गोवा, तेलंगणा राज्यातील नामवंत संघाचा समावेश असणार आहे. ही स्पर्धा ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन व वेस्टर्न इंडिया असोसिएशनच्या मान्यतेने व देखरेखीखाली संपन्न होत आहे. स्पर्धेच्या विजेत्या संघास एक लाख रुपये व चषक आणि उपविजेत्या संघास पन्नास हजार व चषक अशी पारितोषिके देण्यात येणार आहेत. मिरजेत बऱ्याच कालावधीनंतर विद्युत झोतातील फुटबॉल स्पर्धा होत असल्यामुळे स्पर्धा पाहण्यासाठी प्रेक्षकांनी गर्दी केली होती. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, स्पर्धा संयोजन समिती अध्यक्ष शिवाजी दुर्वे, निरंजन आवटी, संदीप आवटी, आनंदा देवमाने, सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, संयोजन समितीचे सचिव अतिश अग्रवाल, खजिनदार शब्बीर शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.